नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान निधीच्या 20व्या हप्त्यासंदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. PM किसान 20व्या हप्त्याची ही अपडेट आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याची संबंधित आजच्या या महत्त्वाच्या अपडेटमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. भारत सरकार कृषी विभागामार्फत देशभरात जवळपास 10 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 20व्या हप्त्याचे 2000ची रक्कम ट्रान्सफर होणार आहे आणि या ट्रान्सफरसाठी संपूर्ण तयारी करण्यात आलेली आहे. पण यावेळी मात्र शेतकऱ्यांना ह्या हप्त्यासाठी थोडं अधिकच वाट बघावी लागत आहे, कारण या आधीचे बहुतेक हप्ते जून महिन्यातच लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाले होते. विशेषतः आर्थिक वर्षातील पहिला हप्ता सामान्यतः जूनमध्येच दिला होता. मात्र यंदा जून संपत आला तरीही अजून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत. त्यामुळे अनेक लाभार्थ्यांनी वाट बघावी लागत आहे. पैसे कधी येणार हा त्यांचा प्रश्न आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत ना कृषी विभागाकडून ना सरकारकडून याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. पण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आजवर आलेले updates आणि वेबसाईटवर सुरू असलेल्या हालचालींवर आधारित महत्त्वाची माहिती देणार आहे. अधिकृत घोषणा अद्याप झालेली नसली तरी कधीही होऊ शकते. ती झाली की माहिती तुम्हाला लगेच दिली जाईल. त्यामुळे कृपया आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची बातमी सर्वात अगोदर पोहोचेल. सध्या PM इव्हेंटच्या अधिकृत पोर्टलवर फक्त 29 जून 2025 रोजीचं मन की बात कार्यक्रम दाखवला जातो आहे. याशिवाय इतर कोणतेही मोठा कार्यक्रम त्या पोर्टलवर नमूद नाही. म्हणूनच हे सांगितलं जात आहे की जून महिन्यात लाभार्थ्यांना रक्कम मिळण्याची शक्यता आता कमी झालेली आहे. मात्र आता शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की मग पैसे नेमके मिळणार तर कधी मिळणार? तर आता सविस्तर पाहूयात. सध्या माध्यमातून आणि अंतर्गत स्रोतांमधून जी माहिती समोर येत आहे त्यानुसार जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच 1 जुलै ते 10 जुलैच्या दरम्यान भारत सरकारच्या पैसे ट्रान्सफर होण्याची शक्यता आहे. सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यक्रमाच्या शेड्यूलसाठी मंजुरी घेतली जात आहे आणि ती पूर्ण झाली की अधिकृत घोषणा देखील केली जाईल.
म्हणूनच 1 जुलै आणि 10 जुलै यामध्येही कोणतीही तारीख फायनल असू शकते. लाभार्थ्यांना थोडासा संयम ठेवावा लागेल आणि ऑफिशियल अनाउन्समेंटची वाट बघावी लागणार आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये FTO process yes दाखवत असल्यामुळे त्यांच्याकडे पैसे पोहोचायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुमचं PM किसान प्रोफाईल एकदा नक्की तपासा, पेमेंट प्रोसेस झाले का हे नक्की बघा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेटकरिता जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. धन्यवाद.